सोलापूरमध्ये छत्रपती शिवरायांना जयंतीनिमित्त आगळ्या वेगळ्या पद्धतीने मानवंदना देण्यात आली आहे एकवीस हजार शर्टच्या बटनांपासून छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा साकारून ही मानवंदना देण्यात आली आहे सोलापूरचा सुप्रसिद्ध कलाकार विपुल मिरजकर याने ही प्रतिमा साकारली आहे ही प्रतिमा चार बाय पाच फुटाची असून ती साकारण्यासाठी चार दिवसांचा कालावधी लागलाय विविध रंगांच्या शर्टच्या बटनांचा वापर ही प्रतिमा साकारण्यासाठी करण्यात आलाय नमस्कार मी चित्रकार विपुल श्रीपाद मिरजकर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी निमित्त एकवीस हजार शर्टच्या बटनापासून मी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा साकारलेली आहे ती मला साकारण्यासाठी चार दिवसाचा कालावधी लागलेली आहे त्यामध्ये मी चार कलरचा श शर्टचे बटन मी यूज केलं आहे आणि ते मला साकारताना माझी आई पण मला त्यामध्ये मदत केलेली आहे आणि मला याच्यासाठी सहकार्य म्हणून बसवराज कड़गांची आणि पंकज शाह यांनी मला मदत केलेली आहे आणि सगळ्या शिवभक्तांना शिवजयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद